चालणार रे फुसक्या, जाऊ ना आपण बाहेर. अबे थांब ना बे केशा. अबे लेका, मी विचार करू ना. का बे फुसक्या, तुझ्या बी डोक्यात विचार येतात का? अबे केशा, मला बी डोक्यात मेंदू आहे म्हटलं, मेंदू. मग मला विचार येतील नाही तर काय येतील? काय गोष्ट करतं, घुटण्यात नाही कधी मेंदू असते का लेका? घुटण्यात? अबे होकेला, डोक्यात असते ना मेंदू, घुटण्यात कुठे असते काय? अबे फुसक्या, बाकीच्या लोकांचा असते म्हटलं डोक्यात मेंदू, तो आता घुटण्यात आहे ना. केशा, 2 दिवस आधी तो माझ्याकडून 500 रुपये घेतले होते, ते वापस दे बरं. 500 रुपये? अबे देतो ना, एवढं काय अर्जंट काम निघाला बे तुले? नाही बे, तसं मला पैशाचं एवढं अर्जंट काही काम नाही, पण तू माझ्याच घरात येऊन माझ्याच घुटण्यात मेंदू आहे म्हणून राहिला, तर भाई पैसे वापस लागतील ना. अबे अबे लेका, मी मजाक करू राहिलो ना, तू लेका सिरियस घेऊन राहिला. केशा, अशी मजाक नको करत जाऊ, नाही तर बेटा तोही LG होईन. LG? LG म्हणजे काय बे? ज्याच्या डोक्यात मेंदू आहे ना त्याला बरोबर समजते LG म्हणजे काय होते. तर यानं डबल 500 रुपयाची गोष्ट काढल्यापेक्षा आपल्याला गोष्ट पलटायला पुरते. मी काय म्हणतो फुसक्या, ते तू काय विचार करू राहिला सांग ना लेका. केशा, मला रातोरात करोडपती बनायचं आहे, त्याचीच मी प्लॅनिंग करू राहिलो. रातोरात करोडपती? अबे तर मला बी घेणं याच्यात, मला बी बनवणं करोडपती. तुले बी बनायचं करोडपती? मग आण 49 रुपये दे, तुले बनवतो मी. अबे जई पाहिलं की ते पैशाची गोष्ट करतं, पैसे दे पैसे दे. आणि बाबू 49 रुपयात कोणी करोडपती बनते का बे? अबे विश्वास ठेव ना, मी बनवतो ना तुला करोडपती. काही बी फेकू नको फुसक्या, असं कोणीच बनत नाही म्हटलं. अबे केशिया, विश्वास ठेव ना लेका. आता IPL सुरू होणार आहे, IPL. त्या IPL आपण 49 रुपये लावले आणि आपण पहिला आलो की डायरेक्ट करोडपती, रातोरात करोडपती बनतो म्हटलं आपण, बिलकुल अमीर.
आई बाई, तू तर टंगडा ताणून पसरला. उठ बाबू, मार्केटीत जाय आणि मार्केटीतून वांगी घेऊन ये वांगे. आता बापाला का नाही बिट्ट्या खायच्या, आता मग बिट्ट्यासोबत वरण केलं म्या, मग तो बाप वरणासोबत वरतीन काय? जाय बरं, वांगे घेऊन ये बरं.
तुम्ही मला का निरा सामान आणण्यासाठी पैदा केला का? मी जात नाही बरं, मला बिझनेस करायचा आहे त्याचा विचार करू राहिलो. मला विचार करू दे, मी काही जात नाही.
आई बाई, लय गुणाचा माया पोरग, विचार करते म्हणते. कोणता बिझनेस करणार आहे बाबू तू? भंगार गोळा करायचा का? जुना पुराणा टीन आणा, टप्पर आणा, असा आवाज द्यायची प्रॅक्टिस करून घे, तो बिझनेस तुला चांगला जमीन. दुसरा काही विचार करू नको.
<laughs> अबे फुसक्या, त्याला म्हातारीने एकदम बरोबर सांगितलं, कर भंगार गोळा, एक नंबर आहे म्हटलं ते काम. केशा, 500 रुपये वापस देतं का इथून निघतं लवकर? होतले का तू तर डबल पैशाची गोष्ट करू आला, केला आपला दोस्ताना पतला. काय ले का, चाललो मी.
उठ ना बाबू, जाय ना मार्केटीत. तर बाप जर आला ना आणि त्याला वांग्याची भाजी न बिट्ट्या आणि गपगप शिरा दिसला नाही की मग तो दिवसभर मायावर कावीन ना. जाय बरं पटकन घेऊन ये बरं वांगे.
मी नाही जातो, बाबा आले की बाबाला पाठव.
अरे बाबू, तर बाप बाहेर जायला ना, तुला समजून कसं नाही राहिलं?
कुठे गेले बाबा? त्याला जीव दे ना, त्यालाच पाठव ना मार्केटीत. मला विचार करू दे बरं, माझ्या काही जाणवत नाही.
अरे बाबू, तुझे बाबा इथेच आहेत, बाहेर म्हणजे घराच्या बाहेर आहेत ते, अंगणात दाढी करू राहिले. आता त्याच्या दाढीला टाइम आहे, मग तोपर्यंत तू जातं आणि वांगे घेऊन येतं, मग भाजी पटकन होईल. आणि ते बिट्ट्या म्हटलं नरम पडतील ना, लवकर जाय, पटकन घेऊन ये बरं.
कावा कांते, तुमच्या माया लेकाचं ताईचं काय चालू आहे? बाहेर किती कलमा आवाज येऊ राहिला तुमचा.
आई बाई, हा माणूस कोण आहे पाय रे फुसक्या, हा डायरेक्ट मला कांती नावानं आवाज देऊ राहिला. पाय विचार बरं त्याला कोण आहे तर.
आई, केस काळे होय, मिशी काळी होय, पण चेहरा तर माझ्या बापासारखा डिट्टो दिसून राहिला. हो केला, तो या बापासारखा दिसून राहिला नाही, तू या बापाचा मी. म्या काळी मेहंदी लावली डोक्याले.
आई बाई, म्हणून तर म्हटलं पांढरे केस होते, पांढरी मिशी होती, एकदम हा माणूस बदलला बापा.
आई, बेंटेक्सचं मंगळसूत्र घातलं की असं होते बरं.
मोका बाईस ना बाबू, सुधारा ना सुधाकर.
सुधाकर? मला नाव कधीपासून सुधाकर ठेवलं तुम्ही? माझ्या नाव तर फुसक्या ना.
बाबू, तुया बापाले आणि तुले त्या ममली रमीचं लय शोक आहे ना, आणि तुमच्या शोकापायी माया सोन्याचं मंगळसूत्र बेंटेक्सवर आलं आणि वरून म्हणून बी राहिला.
म्या काय म्हटलं? मी का असा म्हणून राहिलो का? ममली रमी पे आओ ना महाराज, घर बैठे क्या कर रहे हो? आ जाओ ममली रमी पे आणि कंगाल बन जाओ रातोरात.
बाबू हो बास, काही करू नको, नाही तर आता मी काळी की नातात जाय मार्केटी तर वांगे घेऊन ये बरं.
मी नाही जातो, बाबा आले त्याला पाठवा आता. मला विचार करू दे, मला बिझनेस करायचा आहे, मला करोडपती बनायचा आहे. दिवसभर सोफ्यावर पसरेल राहतं आणि करोडपती बन्या स्वप्न पाहू राहिला. उठ लवकर बोऱ्या, माझ्या संगाचा आपण दोघं बी जाऊ आणि वांगे घेऊन येऊ. अरे काय हो बाबा, काय कटकट लावली तुम्ही मागे? मी नाही येत बरं. हाव काय कटकट काय? तू माझ्या संग मार्केटात येत नाही ना? कांते, याचा आजपासून घरात जेवण खावण सर्व बंद आणि याला घराच्या बाहेर हाकलू राहिलो मी. तो काय याला घरात घेतलं तर मग लक्षात ठेव, याला म्हणा घराच्या बाहेर जाय, तिकडे करोडपती का बिरोडपती काय बनते बघ आणि तिकडेच राह, घरात काही येऊ नको. अरे बाप, घराच्या बाहेर काढते म्हणते बाप, दोन टाइम खायचे वांदे होते ना आपले, त्याच्यापेक्षा मार्केटात जायला पुरते. बाबा, मी तुमच्या संग येतो, थैली घ्या, चला बरं. हा, आता कशी जमली कांते, जाय आतनी आणि थैली घेऊन ये. म्या जर का आज हा पुरा भाजीपाला ऐकला की डायरेक्ट बुलेटच बुक करतो आणि एक आयफोन, मग शान की जिंदगी. भाजी तर ताजी दिसू राहिली. अरे बाबू, भाजी ताजी होय ना? हे तर माझे गुरुजी दिसू राहिले. अरे गुरुजी, आम्हाला ओळखला का? मी तुमचा विद्यार्थी झिंगरे. बापा, कसं काय केलं गरीबाच्या दुकानावर आहे ना? अरे झिंगऱ्या, हा अच्छा अच्छा, तू झिंगऱ्या आहे ना? हा, माझ्या वर्गात होता ना तू? अबे लेका, पहिल्यापासून ढ होता तू. लेका शिकला असता तर काही डॉक्टर इंजिनियर बनला असता तू. गुरुजी, म्या मला डिसिजन घेतलं म्हटलं, शिकून बेरोजगार बनल्यापेक्षा म्हटलं भाजी विकून पैसे कमवायला पुरते. बरं बरं, म्हटलं हे भाजी ताजी होय ना? एकदम जोरदार आहे भाजी. घेऊन जा, तुम्हाला काय पाहिजे तर. तुम्ही माझ्या गुरुजी होय म्हणून तुम्हाला सांगतो, कोणाला सांगू नका. 7 दिवस झाले हे भाजी आणून ठेवली, ते का कोणीच घेऊनच राहिलं, विकल्याच नाही चालली. काय करावं, मार्केटात त्यांनी गिऱ्हाईकच नाही. मग 7 दिवसापासून तिच्यावर पाणी मारू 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 म्या तिले ताजी ठेवलं. तर घेऊन जा ना, तुम्हाला काय पाहिजे सांगा, मी देतो तुम्हाला. अरे बाप रे बाप, 7 दिवसाची बाशी भाजी कुराला, काहीतरी करावं लागेल. बाबू, मी म्हटलं जरा जाऊन येतो, काय दुकानावर घेतो भाजी, थोडंसं मला काम आहे पुढे, ते करून येतो मी. हत्ती जेवाय बिन गुरुजी बी चालला गेले, गिराईक बी येऊन नाही राहिले. आता मला जोर जोरानं नळा फाळा लागेल, गिरायकाला बोलावं लागेल. वांगे घ्या, आलू घ्या, काकडी घ्या, भेंडी घ्या. अरे भेंडी तर नाही आपल्याजवळ. मिरच्या घ्या, दोडके घ्या, कारले घ्या, या या घ्या घ्या. अरे बाबू, वांगे कसे दिले? मी कायले देऊ वांगे? वांगे झाडाला लागले आणि म्या तोडून विकायले बाजारात आणले. अबे तर वांगे कसे आहे असं विचारलं म्या तुले. वांगे काय, वांगे एकदम मजेत आहे, मजेत. ओ वांग्या, कसा आहे रे तू? अबे सांग ना लेका, चुप काऊन आहेस? बोल ना लेका पटकनी, ते विचारू राहिले ना तू कसा आहेस म्हणून. ओ काका, ते वांगे म्हटलं मजेत होय. ते शरमून राहिले, तुम्हाला सांगून नाही राहिले की ते कसे काय म्हणून. अबे हुकेला, वांगे काय किलो भराय?
वांगे किलोच्या मापानं किलोभर आहेत. मापात कपात नाही म्हटलं आपल्याजवळ. आपण मापात झोल नाही करत म्हटलं, एकदम मापून देतो. अमावस्येले पैदा झालता का बे केला तू? मी तुला विचारायलो की वांगे काय भावानं दिले? काय बी बोलता का राजा? मा भाऊ कायले दिन वांगे? मा भावाने दिले वांगे. वांगे झाडाला लागले, ते म्या तोडले आणि आता मी ते ऐकून राहिलो. अरे बाप रे बाप, मॅट आहे बे तू आणि मला बी मॅट करू राहिला. ओ काका, इथं काही मॅट होऊ नका, पलीकडे जा, माझ्याजवळ गिऱ्हाईक येऊ द्या. अरे बुवा, म्या सकाळ सकाळ कोणाच तोंड पाहिलं तर तुझ्याजवळ आलो. अरे बाबा, सकाळून सकाळून तुम्ही केसाला मेहंदी लावली ना, तुमचा चेहरा पाहिला तुम्ही आरशात. मुका बस बे, आजपासून वांगे खाणं बंद. चाल घरी. ओ न्या ना वांगे. आता नाही पाहिजे वांगे, आजपासून वांगे खाणं बंद. वांगे बंद केले म्या. चाल बाबू इथून. आता 5 मिनिटं अजून इथं उभं राहिलो तर हा मॅट करून सोडीन. वांगे पाहिजे नव्हते तर मला कशाला टाइमपास केला? तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ भमाट आवडला तर मग व्हिडिओला धपाधप लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबच्या काळ्या कलर मध्ये बटन आहे, त्याच्यावर हात लावा, पाय लावा, मुंडका लावा, डोके लावा, वांगे लावा, काही बी लावा, पण सबस्क्राईब झालंच पाहिजे. आपण भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत मी हे वांगे विकतो आणि बुलेट घेतो.